कलिंगड लय चांगले येतात लागा, माझी एक बी चांगलं येत नाही. उद्या ह्याच्या तणनाशकच मारतो, वाटूनच करून टाकू ह्याच्या कलिंगडाचं. त्याला भाव गावतो, मला भावच गावत नाही. हं. ते ओढणीला नाही गेलो मी, तुझ्या तोंडालाच गेलो जास्त लागा.
एवढी डरावणी दिसते का मी? एवढी डरावणी दिसते का?
डरावणी नाही, भूतच दिसत बुवा.
हम्म, तुझ्या बायकोपेक्षा चांगली दिसते.
काय नाही चांगले दिसत.
मग उगीच आवडले व्हय तुला? प्रपोज करायला नव्हतं काय आलं तुम्हाला?
मला नाही आवडली तू, तुला मी आवडलोय.
मग ए तू प्रपोज केलं मला, मी नाही केलं तुला.
तुझ्या तुझ्या जाळ्यात गुतलोय मी, ससा गुतल्यावानी वाजलो.
होय, मग दे की सोडून.
दिकी जा की मग निघून, दिकी सोडून जा.
खरंच जाई ना मी. कालच एका पोराने प्रपोज केलंय मला.
कुणी त्या वाटुळ बिटुळ होईन त्याच,
होय, हो दे की मग.
त्याच्या घरात आग एकच लागन.
हम्म, तो तर मला आयफोन देणार आहे माहितीये का, हम्म, जर त्याचं प्रपोजल एक्सेप्ट केलं तर.
त्या पोराने प्रपोज केलं मग कर की ऍक्सेप्ट,
हा करते की.
मग करावा.
हा करणार आहे.
म्हणणार रे तू कशाला आली रानात म्हण,
तुला घरातून निघताना पाहिलं होतं मी, मग तुझ्या मागे.
त्यामुळे माग माग आली.
हा,
तू एखाद दिवशी लपड्याचा गोळ करशील ना आपल्या, ती बायको बिको कळन माझ्या.
मी काय घोळ करते? तू नव्हतं काय येत नवीन नवीन माझ्या मागे?
अयो नवीन नवीन होत ती तेव्हा तू सुंदर होती, तुझा तू झिरो फिगर होती.
होय.
आता तू चांगली सात आठ फिगर, सात आठ डबलिंग फिगर झाली.
हा, तू खाऊ पिऊ घातलं ना मला, त्यामुळे झाले असेल.
जा तू घरी जा, नाही तर माझी बायको बियको एक जाय.
नाही, मी काय जायला आले होय, मी तुला भेटायला आले.
मग काय काम आहे तुझं इथं? <laughs> मला नको भेटा, तुझ्या नादीच लागायचं नाही मला तुझा.
फोनवरती पण बोलत नाही.
फोनवरती बोलायचं उगीच रे, बोलेल ना फोनवर. माझं म्हणणं कसं आहे, द्यायलाच संपला होता माझं.
होय, बायकोकडून पैसे घ्यायचे की टाकले.
हम्म बायको कोण कशाला तो देते की दे ना मग पाचशे रुपये लागत होते.
आत्ता नाही आणले मी.
तुझं असलं जास्त पैसे देत नाही, प्रेम तुला करते, पैसे द्यायचे पाचशे चार पाचशे सारखं.
तुम्हाला द्यायला पाहिजे का मी?
अगं माझ्याकडे नाही, मी गरीब आहे. तू ऐक ना, दे ना तू पैसे.
माझ्याकडे नाहीत ना रे, दिले असते मी.
हाय त्याला का तुझ्याकडे खोटं बोलते, गल्ला आहे तुझा, तो गल्ला आहे तो.
नाही, तुझ्या बायकोकडे लय पैसे होते त्या दिवशी, होते, मी पाहिले डोळ्यांनी.
बायकोड नाही रुपया. तू ऐक ना, मी काय तुला मी काय म्हणतोय, तुझ्या मम्मीने तुला ते कानातलं केलं ना मागल्या पाहिजे कुडकं का काय, ते मोडायचे का आपण?
हम्म. नाही बाबा, ते नाही मोडायचे.
हे काय नाही होत, हरवले म्हण, हरवलं म्हणायचं.
मी मम्मीला काय सांगू? नको.
मला गरज आहे म्हण पैशाची, आणि लागले दहा एक हजार रुपये.
बायको बायकोची मोड.
बायकोला कशाचं नकली सगळं म्हण. तू तसं कर, मला कुडकाचे पैसे दे आणि ते तुझ्या चांदीच्या पैंजणाच्या पट्ट्यात त्या मोडून.
हम्म. आणि तुला कशाला लागतं?
प्रेम करीत नाही का तू? हे जा बाबा मग,
हा जाते मी.
प्रेम नाही करत जा मग.
हा चालेल.
यायला चालले काय मोडत ते खाली माझ्यासाठी पट्ट्या बिट्या जीव लावलाय ना तर मोडावं लागतं, कळलं का? हुशार हुजारा, लोक प्रेम करतात, पैसे पैसा बघायच नाही का प्रेमात?
हा, पण नंतर ना तू पण मला करायचे हा मग.
हा लगेच पैसा बघायच नाही प्रेमात कधी.
हा, हम्म.
तुमच्या घरचे सगळं दागिने ते आणून देतात.
मग तू मला जास्त करायचं हा?
हम्म.
हम्म. ठीक आहे, मोडू आपण.
तुला आता कुडकं कानातलं नाकातलं डोक्यातलं सगळं करू आपण, बिंदी बिंदी तसलं सोन्याचं.
हम्म. होय, एवढे पैसे कशाचे येणार तुझ्याकडे?
हम्म. हे मोड ना आधी. अरे याच्यात कोटीने पैसे ती मोड आधी.
होय, कुठून येणार आहेत?
हा मला बाजाराला पैसे नाही इतके पैसे. हा नाही पैसे आहेत आपल्याकडे, चोरी नाही केली गब्बस, कोणाला सांगायचं नाही तो.
कुठून येणार आहे? चोरी वगैरे करशील का? हा
आपल्याकडं काही माहिती का
हा, काय काय आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे सात रंजून येत चांदीच, पण ती कसं आहे, ती आणि बामणाने काढायला सांगितलं नाही तर जरा त्याला ही लागन.
होय. हम्म. हम्म.
ती निघलं मी तुला करीनच की सोनं. तुला तर महाराणी मुकुट आणि बिकुटच विषयच नाही. तुला असं हाय लेवलचं सोनं बिनं लय प्रेम आहे आपलं. काय मा-
प्रेम? कुणाचं प्रेम आहे? कसलं प्रेम?
प्रेमाचं कोणाला प्रेम आहे करायचं रे? कोण आहे रे प्रेमावालं?
हा, अगे भटक भवानी, तर काय तुझं माझ्या नवऱ्यापाशी?
तू का बोलतेस मला?
हा, का बोलतेस म्हणजे?
काय हिला अक्कल नाही लोकांच्या रानात यायची, कळत का नाही तुला असलं काय धंदा?
मी नव्हते आले, तूच बोलवलेलं मला, तूच बोलवलं होतं.
हे हाड कोण आहे रे ही?
तुझ्याच नवऱ्याने बोलवलं होतं मला, मी नव्हते आले.
जा तू पळ घरी.
का
हा, मी इथून चाललेले, तुझाच नवरा म्हणलं इकडे ये.
अरे ही आली माझ्या माग माग. ऐक ना पारू,
होय.
हा.
पारू ही माझ्या माग माग आली. अरे
ऐ, तुझ्या मागं नाही आले मी.
तुला लाज तर वाटते का दलिंद्रिया? असले कुठं नाही करतो का बाहेर तू?
तू काय हिरो लागून गेला वय?
हिरो लागून गेला वय आणि तुला माझ्या माग कोण आलंय?
हा,
अगं तुला मी सांगतो,
आता तुमच्या दोघं इतकं प्रेमाच्या गप्पा चालू होत्या आणि लगे एवढं तुम्ही एकमेकाला भाड्या बी लागले. हा,
तसं नाही, गैरसमज करू नको पारू, पारू पारू गैरसमज करू नको.
मी इथून चालले होते, हा म्हणले इकडे ये, तुला काहीतरी सांगायचंय असं बोलला हा मला.
ही लय ही कशी
हा, काय ना खरे करायला लागली ती. तू गप्पच मला बोलू नको तू दलिंदर माणूसच लढा भोकात मला सकाळपासून म्हणते कुठं गेले कुठं गेले म्हणून.
काय करते माहिती तुला? ऐकून घे की जरा.
मला जा बाबा गवत आण का
अरे तू ऐकून तर घेशील का नाही? ही बाय कशी नाही का वाडीतली?
हे काय येड, तू तर म्हण, आता काय म्हणलं तू?
येडं भागडे तुला माहित नाही का वाडीतलं? हिला अक्कल नाही.
तुला हे करेन, सोनं करेन आणि नाणं करेन.
कशाला तू जळण जळाय आली इकडे माझ्या बोकाने बसायला? हा इथं तुलाच नाही बायको बिको माझी.
तूच बोलत होता ना आता, आता तर लय गोड गोड बोलत होता.
आणि तू काय बघत हिला लाव हाणून आपल्या
नाही थांबा जरा, ती काहीतरी बोलायला लागली मला ते
हा,
रानातून.
ऐकू दे. तोंड तुमचं बंद ठेवा जरा, तोंड तुमचं बंद ठेवा.
मला काय म्हणले, मला म्हणले तुझं सोनं आहे ते दे मला आता, कुडकन ते मोडू आपण.
भिकारी काय मी भिकारी?
मग
कोट्याने पैसे आहेत माझ्याकडं.
हे कट्ट्याने पैसे इथं, कट्ट्याने कुठं कोट्याने पैसे
त्यांनी ऐकलं असेल ना. हा
तो तसलं लाव खूप हिच्या पुढे इज्जत घालवतो.
नाही का? खायला चटणी भाकर नाही का घरामध्ये खायला? हा,
कोट्याने पैसे आहेत. माझा सासरा तर कोण आहे माहिती?
तुझ्या संग काय करायचं?
हा, कोण आहे सांग ना.
माझा सासरा सदस्य आहे गावाचा.
लग्न करायचं?
हा असतील ना, मग त्यांनाच मागायचे ना पैसे.
अलथ लुटू लुटू खातो गावाला, अलथ लुटू लुटू खातो मेवना सासरा दलिंद्री आमची.
मला का मागत होता? सोनं आण म्हणलं चोरून घरातलं मोड.
बघा हा
हा होय.
हा
तिला तुझ्या बापाला आयुष्य पोट.
अरे काय नाटक करतोस आणि काय तुला पटतंय?
म्हणला तिला सोड
अरे घरी
अरे थोडी
चिठ्ठी देतो मी
आले आले.
लपडे, थोडी लपडे हे.
तुझ्यासाठी.
ते आले ते पाच मिनिटं बसल,
अरे मग काय होत आता? काय होत इथं?
हा हा, पाच
पाच मिनिटं बसली माझी,
हा, पाच मिनिट.
मिनिटं काय, तू माझ्यासोबत संसार करायचा म्हणत होता.
पाच मिनिट. कुत्रे
संसार?
हा मग
इथून.
कसला संसार?
<laughs> काय
कसला संसार होता तुझा?
हा मला म्हणला
काय काय म्हणती, येड लेड
काय काही म्हणते?
तू आता मला सोनं दे, मोडतो मी, माझ्या बायकोला सोड चिठ्ठी देतो.
लागले तू.
होय, मला
हा,
हिला काय ऐक पारू, मला हात उचली तू.
सोडचिठी देणार तू? मला सोडचिठी देणार? मला सोडचिठी देणार तू? हा, मला सोडचिठी देणार? अरे तू करू ना नोटं कापीन मी.
एवढं कसं बदलतं रे लगेच
हा
ए नासकी नाही
सरदेवानी?
हा नासके.
सर देवाने.
आता मग तुला लय पटली होती ना नासकी म्हणून.
बायको आली म्हणून घाबरायला लागला होय लगेच तू.
पारू तू हिच्या बाजूने बोलती?
हा, हिच्या बाजून. अरे तुला कुठं जाळलं पाहिजे दलिंद्रे असल्या.
असले गाण मला विचार, माझ्या आमच्या खानदानात कुणी असली लपडी बिपडी केली नाही तर
हा,
हा, खानदारात नाही कोणी केली म्हणून तू करून दिवा लावायला लागलास.
करून देवाला. तू काय वाटलं? तू काय लय बोलती?
हा
हा तुला मी पैसे नाही घेतलं तुमच्या कोण विकत आणली तुला.
हा, नाही नाही, फुकटच आणली मला. आणि काय सांगायचं, किती हुंडा घेतला माझ्या बापान काय माहित नाही बाई.
काय काय हुंडा दिला तुम्ही? काय दिला हुंडा? हा तुम्ही हुंडा काय दिला?
काय हुंडा दिला?
हुंडा सॉरी तू बाजूला.
तुम्हाला का हाणतो?
हुंडा काय दिला?
हा
सॉरी बाजूला हो. हो हा का काय नाटक करतय आणि काय तुला पटतय?
अयो अयो, आईची पतली लागलाय बाई, रक्त हो रक्त झालं आता, आता मेल.
चल तुला, चल तू दवाखान्यात ऍडमिट करते.
तू काय मायनात लागती? चल यार.
निर्लज्ज माणूस आहे बाय.
बावट आहे का तू?
हा बावटच आहे मी.
कुणाचं ऐकून कसं बी काय बी करते
ए कुणाचं ऐकून का ऐकलंय मी.
कुणाचं ऐकून काय, त्यांनी त्यांच्या कानाने ऐकलंय.
तू? म्हणजे हीच कार करा आली का इकडं?
हा हीच कार करायला ते.
काय कार करायला आले मी?
ए तू निघित ना, बडबड बडबड चालली तुझी.
भुर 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 मोबाईल चांगला ते असा चार्जिंग लावल्या बुंग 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 करतो, तसं तोंड करते बुंग बुंग.
हम्म. हा जा म्हणा, भांड उघडं पडायला लागले ना सगळ्या, पोरगी सगळं सांगायला लागली मला.
अरे तिकडे उग पा पारू पा- ऐक ना ऐक ना पारू, तुला मी काय म्हणतो, तुला इथं खाली दिसतंय काय?
काय
बसलो तरी का आता उगाच चालतंय.
अगं ए भटक भवाने.
भटक भावाने तुला लाज आहे का?
हा मगापासून लय गोड लागत होतं तुम्हाला है ना?
अरे तुला सांगतो, ही आली बरं का, मला काय म्हणते माहिती का?
हा हा किती भांडे बनवते बाई नवरा असं काय सांगतो सकाळ जरा पडतोय.
तुमची बा- ऐक की तू, तुला ऐकून घ्यायची कशी क्षमता आहे का जरा?
नाही ना क्षमताच नाहीये. तुला मी काय काम सांगितलं तुम्हाला मी सकाळपासून? हा आता इथं लपडे काय लागत होते शेतात.
मी घास का पाहाल तू? अरे तू आपल्या विश्वास ठेव ना पारू.
हा हा तुझ्या विषयी ठर थांबच मध्ये ऐकच मला म्हणतंय, ऐकच म्हणतंय तीनदाच मला.
तिला काय म्हणलं, तिला काय म्हणलं, तिचा तिचा नवरा आहे आपला, तिचा तुझा नवरा तुझा नवरा तिचा नवरा आहे आपलं, तिचा नवरा नाही.
नवरा तिचा नवरा म्हण तिचा नवरा. अरे
मी काय म्हणतो, तिचा तोंडाकडे बघून तरी प्रेम होईन का मला?
तुला नक्की काय सांगायचं?
होईन का?
नाही ना, नाही अजिबात नाही.
होईन का? हा? आणि मग तू कसं काय म्हणती?
तू काय करत होता मग आता इथं?
तू आता कसं काय म्हणती?
ए इथं काय करत होता मग आता मगापासून तू?
ती बसलो होतं मी, आलती कायदाशीन मागून.
होय काय दशीन मागून मला अशीच फसविलंय आणि तिला लागली फसवायला.
ती तुझ्या बापाला काय म्हणली? तुझ्या बा
अरे कोणा कोणा फसविल तरी बस की जरा शांत. हा एक तरी सोड एक.
आणि राहिली ना रंजना. हा
हा काय म्हणले? एक राहील.
आणि काय राहिले का बोलायचं तुला? राहिले काय बोलायचं?
किती निर्लज्ज माणूस आहे तुम्ही.
काय केलं मी?
नासक दलिंदर बाय माणसाचं नशिबी बाल पडले माझ्या.
लपड मी केलं का? हा तो आहे ना शेप पडलंय म्हणजे
काय बघून तुला प्रेम केलं असं काय मी बी मला बी असंच मला आणि तू हे आण घरातलं, तू आण ते आण घरातलं,
डौ. हा लय होत आता ही.
काय लय होतंय शॉपिंग?
तुला आपण शॉपिंगला जाऊ रे.
अरे तुझ्याकडे आहे का काय खायला घरात? काय म्हणा शॉपिंग.
तू कुडकं बिडकं मोड आहेत नाही तर
हा मोड सगळं सोनं मोड हाय ती माझ्या बापाने केलेलं.
मग तिच्याकडून तिच्याकडे गोड गोड बोलून सोनं घेत होतं काढून, ती नाही कळलं तुला?
घाल लोकांच्या मडावर लिहून. हो घे घे सोनं घे. हा काय कमी आहे आपल्या घरामध्ये? हा देते ना माझं सगळं आणून सगळं करते ना.
सगळंच कमी यायला तरी आहे का?
हा अरे तुझ्या कमवण्याची क्षमता आहे का तुझ्यामध्ये?
हा ए कोटीने पैसे तर आपल्याकडे, फक्त ती माझ्याकडे नाही तर बँकेत आहे.
हा एक वाट्याने पैसे तर कुठे ठेवतेच माहित नाही.
तर बँकेत आहे.
हा बँकेत आहे तर ती कुठली बँक आहे तीच माहित नाही पण अजून.
तुला मी एक सांगतो, तू माझ्या असल्या आबरू जात जाऊ नको.
हा
मला लय पैसा असा पैसा आहे आपल्याकडं.
हा फक्त बोलायलाच आहे, दुसरं तर काही नाही.
आणि तू तसलं माझ्या लपडे बिपडे म्हणाच नाही, पुन्हा गावात इज्जत जाते. चार चौकात प्रतिष्ठित माणूस आहे मी,
नाही लपडे नाही. अगं बाया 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 प्रतिष्ठित. अगं बाया अगं थोबड बघितलं का आपलं?
कळलं का? इज्जत बिज्जत आहे मला. तुया काय आई बापावनी सासऱ्यावनी काय मी, तुया काय भावानी काय मी,
लय इज्जत अशी उतू चालली अशी इज्जत तुमची. माझ्या भावाचं तर नाव घ्यायचं नाही कळलं ना?
तुला टाकून ठोकून टाकून मारून नाही नादी लागत आहे.
हा ठोका टाकीन मार खायला काय कमी आहे का मी तुझा?
जा निघ बबडी.
काय जा. हम्म आणि तिला बस परत
या ग गेली वाटतं ती आता, काय बोलू तिला?
नाही येईन की परत असं नंबर येईन बरं असा फोन लावशील तिला बोलशील.
पण तुला काय म्हणायचे सांग, म्हणायचे काय तुला? म्हणायचे काय तुला?
काय नाही करते असं कसं बोल जनावर बोलते बाय बोला का ह्याला काय माहिती.
काय म्हणायचे बोल, काय म्हणायचं तुला? ऐक ना, मी काय म्हणतो, लय प्रेम आहे माझ्या तुझ्यावर.
माझं काय तुझ्या प्रेम बिरेम नाही आणि माझ्या संग राहायचं नाही बघ आता.
यायला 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 काय रंग आलाय, काय रंग आलाय?
मी झाली निघून माझ्या माया पकड बस माझ्या बापाचं मग चांगलं आहे.
ती काय लपड होतं का काय आता?
काय रंग आलाय
मी का मुका घेत होतो का तुला? माझं होत
काय मी बघत बसले का? तू मुका घेतलास का नाही ती? हा काय पाटलं डोळ्यात माझे.
हा कशाला मुका घेऊ? माया उलट्या होत्या आणि त्या सूर्यवंशी पिक्चर मला असल्या.
हा राहू दे नको सांगू मला किती आहेस ना कसं मला माहितीये.
हा हो माया किती प्रेम आहे मला माहिती आहे.
हा माझं काय तुझ्या प्रेम बिम नाही तसलं.
तू हायला बायको का काय डुकार झालंय?
हो तिकडं तुझ्याकडं बघूस वाट ना मला.
मग परत आता मी हात टाकणार नाही खांद्यावर.
एक सोडा ना तू गावातली एक सुद्धा. कोण टाक म्हणले आहे का आता ही बळच?
एकदा शेवट टाकीन.
अय निघत नाही जात असते माझ्या माय बाबाकडे निघून मी.
अय पारू, अग ए पारे पारी कुत्री, ए पारी, तू आलय बॉयफ्रेंड आहेत गावात मला माहिती.
बोल नको मला तू.
जा लय आल्या पाऱ्या, लय बघितल्या दुपाऱ्या. ए ह्याची बासली. अ रंजना वहिनी येवा काय घास कापू लागाय? नवरा आहे वय तुमचा? नको मग. पारू आता कसं करू?